काहीतरी सरप्राईज असणार आहे, काहीतरी एक अं, बोलतात ना की नवीन काहीतरी मशिनरी किंवा काहीतरी असणार आहे.
हे सरप्राईज तुमच्या सग शेतकऱ्यांसाठी पण आहे.
नक्कीच नक्कीच शेतकरी बांधवांसाठीच आपण
हे हे मल्टीपर्पज वस्तू आहे. ही आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी हे आपण ह्या ठिकाणी घेऊन आलेले आहोत.
नक्कीच. सर्वप्रथम Sahil Krushi Seva या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अर्थातच सगळ्यांना जय जवान जय किसान. आज पुन्हा एकदा आपण आहोत साहिल कृषी सेवा केंद्र इथे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथे काही नवीन आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे शेतकरी बांधवांसाठी आपल्याला इथे नवीन एखादी वस्तू दिसणार आहे आणि अर्थातच त्याचं सगळं श्रेय इफ्तिकारजींना जातं, कारण गेली अनेक वर्ष, सत्तावीस वर्ष आज ते या क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत. आणि मला एक वैशिष्ट्यपूर्ण एक गोष्ट त्यांच्या बाबतीतली अशी जाणवलेली आहे की जसं नवीन तंत्रज्ञान येतं, जसं प्रगत तंत्रज्ञान येतं, ते आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत, बागायतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम नेहमी सातत्यानं ते करत असतात. आज गेले अनेक वर्ष आलेल्या आपल्याकडे नवीन नवीन मशिनरीज असतील, काही म्हणजे अगदी इव्हन नुसतंच मशिनरीमध्येच नाहीत तर फर्टिलायझर फर्टिलायझरमध्ये असेल, औषधांमध्ये असेल, कुठेही असेल, नाविन्यपूर्ण जे काही असेल ते आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आणायचं, त्याची पूर्ण आणि त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे त्याची पूर्ण माहिती घ्यायची आणि त्याच्यानंतर ते आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आणायचं. म्हणजे विश्वसनीयता काय असते ती मला त्यांच्याकडे बघायला मिळालेली आहे. आज इथे आपण पुन्हा एकदा साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये आलोय आणि आपल्याकडे आज काहीतरी इथे नवीन असं काहीतरी दिसतंय. म्हणजे मला अजून माहिती नाही आहे, मी ज्यावेळेला आलो त्यावेळेला ह्याची तयारी सगळी झालेली होती. काहीतरी सरप्राईज असणार आहे, काहीतरी एक बोलतात ना की नवीन काहीतरी मशिनरी किंवा काहीतरी असणार आहे. आणि अर्थातच मी इफ्तिकारजींना सांगतो की जास्त वेळ आम्हाला म्हणजे आमची उत्सुकता आहे, कारण आज सगळ्यांची उत्सुकता असते, शेतकरी बांधवांची उत्सुकता असते की नवीन जे काही तंत्रज्ञान आपल्यापर्यंत येईल ते आपल्याला मिळावं आणि त्याच्यातूनच आपल्याला आपली प्रगती साधता येईल, कारण की येणाऱ्या नवीन तंत्रज्ञानाबरोबरच आपल्याला जायचं आहे पुढे पुढे, तेच आपल्याला आत्मसात करायचं आहे. पण असं एक माध्यम असावंच लागतं. त्याच्यामुळे मी इफ्तिकारजींना अशी विनंती करतो की जास्त वेळ न दवडता जे काय आहे, म्हणजे जे काय सरप्राईज असेल ते आम्हाला लवकरात लवकर तुम्ही दाखवा आणि साधारण थोडीशी कल्पना द्या की काय असेल, अशी आमची एक उत्सुकता आहे. म्हणजे डिटेल आता सांगू नका, ते <laughs> अनावरण झाल्यानंतर कळणारच आहे. पण
जय जवान जय किसान. सर, हे सरप्राईज तुमच्या सग शेतकऱ्यांसाठी पण आहे.
नमस्कार. नक्कीच नक्कीच शेतकरी बांधवांसाठीच आपण गोष्टी
हे हे मल्टीपर्पज वस्तू आहे. ही आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी हे आपण ह्या ठिकाणी घेऊन आलेले आहोत.
नक्कीच शंभर टक्के.
तर माझं असं म्हणणं आहे की ह्याचा अनावरण आपल्या हस्ते व्हावं आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण अनावरण करण्यात यावं.
हा, आपण शेतकरी बांधवांच्या वतीनेच याचं अनावरण करूया आणि ही नक्की काय आहे ते समजून घेऊया. ओके, नक्की नक्कीच.
नक्की नक्की सर, तुमच्या हातून.
हे तुमचा सरप्राईज, शेतकऱ्यांचा सरप्राईज.
<laughs> सर, हे ब्रश कटर आहे.
काय प्रश्न पडलाय तुम्हाला? हा?
<laughs> शंभर टक्के दिसतंय नाही सर.
हो, नक्की ब्रश कटर आहे, नक्की नक्की ब्रश कटर आहे.
याच्यामध्ये ह्याच्यामध्ये याच्यामध्ये नवीन काय आहे? ह्याच्यामध्ये नवीन काय आहे?
नवीन काहीच वाटलं नाही तुम्हाला?
नाही, म्हणजे अजून तरी काय वाटलं नाही.
कमाल आहे हो, कमाल आहे.
कारण की हे ब्रश कटर आहे, ही ब्रश कटरचं इंजिन आहे, हा रॉड आहे, हा हा टॅप अँड गो आहे आणि नक्कीच
हे तुतीत ब्लेड आहे, हे टॅप अँड गो आहे, हे फेस गार्ड आहे, तो बेल्ट आहे, ब्रश कटरचं इंजन आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि सर ही तोप ही कसली आहे मग?
हा, हे एक फक्त थोडस असं वाटतं, हे फक्त असं वाटतं की इथे काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळी अटॅचमेंट आहे.
हा, ही तोप कसली आहे? काहीतरी वेगळं आहे ना, पण नाव नावीन्य काहीतरी आहे ना?
नक्कीच नक्कीच, शंभर टक्के सर, नक्कीच शंभर
हा, मग इथे तुम्हाला काहीतरी नवीन दिसतोय, त्याची काय ऑपरेटिंग आहे?
नवीन दिसते. आणि सर हा हा जो आहे हे ब्रश कटरचाच अटॅचमेंट आहे ना, ही जे आहे म्हणजे ब्रश कटरच शंभर टक्के शंभर टक्के.
हो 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 नक्की सर. हे या ठिकाणी हे युनिट काढलं आपण तर हे ब्रश कटरचं युनिट आपण इथे बसवतो.
इथे फक्त मला एक प्रश्न असा पडलाय की हे एक युनिट म्हणजे काय?
हा,
आता ब्रश कटरला ही टाकी हा वेगळाच प्रकार वाटतोय, ही टाकी टँक, ही टँक कशासाठी, हा असा एक प्रश्न पडलेला आहे.
ह्याचं काय ह्याचं काही गरजच नसतं ना, बरोबर आहे सर. इथे वॉटर टँक आहे, वॉटर टँक आहे म्हणजे पडलेला तुम्हाला खरोखर मोठा प्रश्न आहे की ब्रश कटर सोबत ही वॉटर टँकची गरज काय आपल्याला, आणि हे वेगळं युनिट काय लागलेलं आहे?
आणि बरोबर आहे, बरोबर आहे, प्रश्न नक्कीच बरोबर बरोबर. म्हणजे याचाच अर्थ काहीतरी नवीन आहे, काहीतरी नाविन्य, हा नाविन्यपूर्ण असं काहीतरी वस्तू आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे.
आहे, आलं लक्षात, आलं लक्षात आलं आपल्या.
आणि मी असं इफ्तिखारजींना विनंती करतो की म्हणजे हे नक्की काय आहे त्याचं एकदा स्पष्टीकरण द्यावं आणि त्याच्यानंतर हे कसं वापरता येईल आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी किती उपयुक्त ठरेल त्याच्याबद्दलची माहिती आम्हाला द्यावी.
त्याच्या त्याच्या आधी तुमच्या काय लक्षात आले ते मला जरा सांगा.
नाही, काही लक्षात येत नाहीये.
मग काय तुम काहीतरी लक्षात आलं असेल ना, हे युनिट काय आहे?
नाही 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 लक्षात येत.
हा, हे ब्रश कटर तुम्ही एका फटक्यात सांगितलं की हे ब्रश कटर आहे, डी हँडल आहे त्याला.
हा, हे ब्रश कटरच आहे शंभर टक्के, बरोबर आहे. प्रश्न
सर हे फवारणीचं यंत्र आहे.
फवारणीचं म्हणजे फवारणीचा पंप ज्याला आपण म्हणतो तो नाही, नाही म्हणजे वाटत नाही, लक्षात नाही मेकॅनिझम कसं आहे ते लक्षात नाही येत.
हो हो, नाही विश्वास का वाटत नाही सर? पाण्याची टाकी आहे, ती टाकी, पाण्याची टाकी मी थोडं तिकडे येऊन सांगतो.
नक्कीच
हा
तर मला थोडा प्रश्न पडलाय की नक्की.
सर, ही वॉटर टँक आहे, ही पाठीवर आपण घेऊ शकतो.
हा,
ही जसं नॅपसॅक पंप घेतो त्या पद्धतीने घ्यायचं आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
हा, तरी काय वाटत नाही तुम्हाला फवारणी होईल म्हणून? ब्रश कटरनी फवारणी होणं अशक्य वाटतंय.
प्रत्यक्षात ऑपरेटिंग हा हा ब्रश कटरनी फवारणी होणं अशक्य वाटते.
शेतकरी बंधू बघा, तुमचे प्रतिनिधी म्हणतात की अशक्य आहे. हा, पण हे शक्य करून सर मी तुम्हाला हे शक्य करून दाखवेन मी तुम्हाला.
तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण दिलात तर बरं होईल. चालेल, नक्कीच नक्कीच, शंभर
हा, मला शाबासकी लागेल तुमच्याकडून नक्की.
नक्कीच नक्कीच मिळणार.
हा, प्रॉमिस करा.
अगदी सगळ्या शेतकरी बांधवांच्या तर्फे मी तुम्हाला शाबासकी देऊ शकतो.
Thank you. मी तेवढ्या शाबासकीचाच बुक आहे मी.
फक्त हा फक्त तेवढं आम्हाला हे कसं ऑपरेटिंग.
पण मात्र व्हिडिओ आवडला तर कमेंट्स करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.
नक्कीच सर,
नक्कीच नक्कीच
मी तुम्हाला एक एक ह्याचा व्हिडिओ करून दाखवतो, नंतर तुम्ही मला सांगा.
नक्की. हा, म्हणजे हे काय आहे, कसं म्हणजे ऑपरेट कसं होतं?
म्हणजे कसं आहे, आपण शेतकरी बांधवांपर्यंत हे कसं युनिट ऑपरेट होतोय हे आपण सांगू आपण.
बरोबर बरोबर
ठीक आहे, चला आपण ह्याचा व्हिडिओ पाहूया पुढचा.
नक्कीच, बरोबर,
सर आता मी तुम्हाला हे जे ऑपरेटिंग दाखवतो मी, हे हे जर ब्रश कटर नक्कीच आहेच.
नक्कीच शंभर टक्के.
त्यानंतर ह्याला या ठिकाणी आपण लूज करायचं, त्या ठिकाणी ह्याला असं हे केलं आपण, बरोबर आहे.
हा
ह्याला बाहेर काढलं,
हा, म्हणजे हा पंप थोडक्यात आपण ह्याचा आता काढला इथून.
हा पंप काढला आपण इथे ह्या ठिकाणी.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
ठीक आहे, ह्याचा एक रॉड होता तो ह्याच्या ह्याचा ह्याच्यात टाकला आपण.
बरोबर आहे.
ठीक आहे, आता आपण ब्रश कटरची अटॅचमेंट पहिले बघूया आपण.
हम्म. म्हणजे हा ब्रश कटरच आहे.
हे ब्रश कटर आहे.
हा, मल्टीपर्पज ब्रश कटर आपण त्याला बोलतो.
ठीक आहे, याला आपण ह्या ठिकाणी ह्या रॉडमध्ये असं टाकतोय आपण,
बरोबर. हम्म.
ह्याला इथे सोडलं, लॉक झालं.
तो लॉक झाला.
त्याच्यानंतर ह्याला इथे फिट केलं आपण.
नक्कीच शंभर टक्के.
ठीक आहे, हे झालं ब्रश कटर, हे झाला ब्रश कटर, बरोबर आहे.
हम्म. हा झाला आपला ब्रश कटर. बरोबर आहे, बरोबर.
स्टार्ट करून दाखव नक्की, हा तरच विश्वास पटेल तुम्हाला ना.
नक्कीच दाखवा, नक्कीच दाखवा, नक्कीच. कारण काय अं, गवतावरचं नियंत्रण हा खूप महत्वाचा विषय आहे आणि अं, ते झालंच पाहिजे.
येस नक्की.
म्हणजे ही ऑपरेटिंग इथे आहे आता.
हे ऑपरेटिंग आहे, इथे ऑन ऑफ स्विच आहे, हे एक्सिलेटर, इथे ऑन ऑफ स्विच,
इथे आहे. परफेक्ट. ओके,
हे ऑन ऑफ. त्याच्यानंतर हे बेल्ट जो आहे तो ह्या ह्या ठिकाणी आपण करून ह्या ठिकाणी लावणार आहोत.
हा, बरोबर.
ओके,
हा, म्हणजे ही ब्रश कटरची ऑपरेटिंग आपल्याला आता इथे लक्षात आली की याच्यामध्ये आपण आता म्हणजे गवत वगैरे जे काय असेल आपलं ते आपण कापू शकतो.
हे हे झाली लक्षात आले. येस येस येस
हं, कारण वीड कंट्रोल किंवा गवत गवतावरचं नियंत्रण हा खूप महत्वाचा विषय आहे प्रश्न.
बरोबर, नक्की. बरं, आता पुन्हा एकदा दाखवतो हे हँडल कसं, ही अटॅचमेंट कशी करायची.
हा, आता इथून त्याचा पुढ- पुढचा रोल चालू होतो की आता हा ब्रश कटर आणि मल्टीपर्पज ब्रश कटर ह्याला का म्हणतात, तर ह्याला फवारणीचा पंप सुद्धा बसतो, बरोबर की नाही?
हे नॉब लूज केला, हा
हे आता समजलं, लक्षात येते. मग आता ही अटॅचमेंट तुम्ही अं, लावणार आहात आणि हे अं, खरोखरच एकदम अफोर्डेबल, म्हणजे असं अं, असं हा, हो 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 प्रश्नच नाही, बरोबर, प्रश्नच नाही.
वजन आहे का ह्याला? एकदम हलकं आहे ना. फवारणी पंप, सरांना आता तरी विश्वास आहे का?
नक्कीच आहे आणि शंभर टक्के येत चाललंय आता विश्वास, बघितल्यानंतर आता लक्षात येत चाललंय.
आहे विश्वास. थोडा लावूया आपण, पाहूया.
हो,
हे बघा, हे बसलं, हे टाईट केलं,
खूप सुंदर, जबरदस्त.
त्याची पूर्ण अटॅचमेंट आपण करूया. हा, ही टँक जी आहे ती आपण पाठीवर घेणार आहोत.
प्रश्नच नाही. बरोबर आहे, बरोबर आहे,
हे कनेक्शन जे आहेत हे कनेक्शन करणार आहोत आपण.
बरोबर आहे.
कनेक्शन कसे करायचे ते आपण डिटेलमध्ये दाखवू.
हा, आपण बघूया. ओके,
टँक टू पंप कसं कनेक्शन करायचं, इथे दोन पाईप दिलेले आहेत, एक ब्लू दिलेला आहे आणि एक क्लिअर व्हाईट व्हाईट पाईप आहे.
बरोबर. सर, सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट असतो ना तो हाच असतो की अटॅचमेंट ज्यावेळेला आपण चेंज करणार आहोत त्यावेळेला त्याचं मेकॅनिझम परफेक्ट जमलं पाहिजे आणि ते जर जमलं तरच पुढच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहे.
येस, नक्कीच
त्यामुळे ह्याच्यावर आम्हाला खूप चांगली माहिती द्या की हे हां आपण हे जोडणार कसं आहोत.
शंभर टक्के सर.
म्हणजे ही आता जी टँक आहे, बरोबर की नाही, फवारणीसाठी लागणारं जे काय औषध असेल, पाणी असेल ते ह्याच्यामध्ये असेल, बरोबर, आणि त्याच्यानंतर याच्यातूनच ते फवारलं जाणार आहे असं तुमचं म्हणणं आहे.
येस, बरोबर, नक्की नक्की नक्की.
पण त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथे जोडणी खूप महत्त्वाची आहे.
या आपण जोडूया ह्या ठिकाणी.
प्रश्नच नाही, जोडणी आम्हाला जरा दाखवा.
हे बघा, क्विक क्विक फिटिंग म्हणून ह्याला म्हणतात. ब्लूच्या ठिकाणी ब्लूच लावलायचं आहे आपल्याला.
बरोबर, हां
त्यानंतर इथे व्हाईटच्या ठिकाणी एक
हां, ती त्याची अटॅचमेंट आहे टाकीची.
हम्म, हम्म, हम्म. हे पहा, ब्लूच्या ठिकाणी ब्लू लावलं आपण, हे पुन्हा निघत नाही ह्या ठिकाणी.
Okay okay, yes
ह्याला इथे मागे प्रेस केला, हे झालं कनेक्शन.
yes, okay, प्रश्नच नाही.
त्याचप्रमाणे ह्या टँकला सुद्धा व्हाईटच्या ठिकाणी
हां हां, म्हणजे अतिशय सोपं करून दिलेलं आहे की तुम्ही त्या ठिकाणीच ते लावू शकता आणि नाही ते इतर ठिकाणी ते लागणारच नाही, कारण का इथे तुम्ही आता थोडासा प्रयत्न केला तो लावता उलटं, पण ते झालं नाही सक्सेस.
नाही होत ते.
हेच महत्वाचं असतं, प्रश्नच नाही.
व्यवस्थित विषय समजून घेतलं तर सगळं काम सोपं आहे आपलं.
नाही केलं अगदी अगदी प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
ठीक आहे,
ही झाली अटॅचमेंट याची इथून. आता ह्याचं ऑपरेटिंग कसं असणार आहे?
आता आपण ऑपरेटिंग पण दाखवतो. याच्यामध्ये औषध पाणी टाकून आपण याची ऑपरेटिंग पाहूया.
नक्कीच शंभर टक्के.
ठीक आहे, आपण याच्यामध्ये हे पुनेलच्या द्वारे या टँक मध्ये पाणी टाकूया.
ओके, नक्की. म्हणजे आता हा डेमोसाठी आपण त्याच्यामध्ये आता ह्या टँकमध्ये पाणी घेतलेलं आहे.
नक्की, यस,
सर मला सांगा, ही टँक किती लिटरची आहे, म्हणजे कॅपॅसिटी?
ही पंधरा लिटरची टँक आहे, पंधरा लिटरची टँक आहे.
बरोबर, म्हणजे जसं नॅपसॅकचं साधारण एक मीटर असतं साधारण, की त्याच त्याच पद्धतीने आहे.
ह्याच्यामध्ये हा नॅपसेक कन्सेप्टच आहे ऑलमोस्ट, म्हणजे त्याच पद्धतीने ही टँक आहे.
बरोबर,
आणि जे काही औषधांचं प्रमाण हे वेगवेगळं असतो.
अगदी नक्की, शंभर टक्के.
प्रत्येक औषध कुठल्या रोगराईवर आहेत, कीटकनाशक, बुरशीनाशक, तसं त्या रोगराईप्रमाणे ठरतो हे.
हो, त्याच्यानुसार त्याचं प्रमाण ठरलेलं असतं. बरोबर बरोबर, शंभर टक्के, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे, आपण पाणी टाकून झालेलं आहे. आता आपण ह्याचं झाकण लावूया. हम्म,
हां, प्रश्न
थोडी आपण टँक या बाजूला करतोय.
बरोबर आहे.
हा, हे याला बेल्ट आहेत, हे पाठीवर घेणार आहोत आपण.
म्हणजे थोडक्यात ब्रश कटर फवारणीसाठी तयार झालाय असं बोललं तरी चालेल.
यस, आता मी स्टार्ट करू.
<laughs> प्रश्नच नाही, नक्की करा. आम्हाला उत्सुकता आहे, आम्हाला बघण्याची आज हेच आहे, म्हणजे उत्सुकता लागलेलीच आहे की याच्यातून फवारणी कशी होते.
नक्की स्टार्ट झालेला आहे. ओके, पाहणार
प्रश्न हे आता बंद झालेलं आहे, बंद झालं.
काय बोलताय? हा, आवडलंय साहेबांना, छान.
खूप सुंदर असा अतिशय अ, प्रभावी असं डेमॉन्स्ट्रेशन आपल्याकडनं आता तुम्ही दाखवलं आम्हाला. आता आम्हाला पूर्ण विश्वास अ, पटला की ब- खरोखरच त्या ब्रश कटर मधूनच फवारणी होते. हा एक पडलेला प्रश्न होता ना की ब्रश कटरनी फक्त गवतच कापलं जातं, बरोबर की नाही? बाकी दुसरी कामं पण इतर करता येतात, पण त्याच्याशी संबंधितच येतात, म्हणजे गवताशी असेल, भाताशी असेल, त्याच ह्याच्याशी संबंधित येतात, पण फवारणी होऊ शकते हा एक मोठा प्रश्न होता. म्हणजे एखाद्या शेतकरी बांधवाला जर नुसता ब्रश कटरच घ्यायचा असेल तर त्याच्याबरोबर फवारणीचा पंप सुद्धा आता मिळू शकतो आणि तो अफोर्डेबल प्राइसमध्ये आपल्या साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर सगळ्या अं, म्हणजे सगळी कल्पना, म्हणजे त्याची आपण बोलतो की त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती ही इथे दिली जाते, कारण का इथे प्रत्यक्षात डेमो करूनच दाखवला जातो.
कारण जिथपर्यंत मी सॅटिस्फाय होत नाही तिथपर्यंत मी शेतकऱ्यांना ही कुठलीही वस्तू विकत नाही सर, कुठलीही वस्तू विकत नाही.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
आणि आमच्याकडून कुठलीही वस्तू विकली जातो त्याचा डेमो करून शेतकऱ्याला प्रत्यक्षात त्याला ट्रेनिंग देऊनच आम्ही त्याला वस्तू हातात देतो.
शंभर टक्के, शंभर टक्के. बरं बरं सर, एक दुसरा एक प्रश्न छोटासा की म्हणजे ह्याचा मेंटेनन्स सुद्धा आपल्याकडे होऊ शकतो.
शंभर टक्के जी वस्तू आमच्याकडून विकली जातो ना, आपल्याकडून जी विकली जातो त्याचा सर्व मेंटेनन्स आपल्याकडे केला जातो.
बस बस, हे महत्वाचं आहे. सेल्स अँड सर्व्हिस, बस बस बस, हे आम्हाला पाहिजे होतं.
ठीक आहे.
बरोबर आहे, प्रश्न नाही. ओके,
विकून विकून जीव सोडवणं हे आमचं काम नाही.
बरोबर, ओके ओके,
विकल्यानंतर त्याचे पश्चात सेवा देणं ह्याचा आम्ही तत्पर असतो.
सेवा देणं, बरोबर आहे, बरोबर आहे, प्रश्नच नाही. हे फार महत्वाचं आहे, प्रश्न.
नक्की नक्की नक्की.
ओके, धन्यवाद सर, प्रश्नच नाही, शंभर टक्के.
तुम्हाला आता मला सांगा, तुम्हाला आवडला हे व्हिडिओ? आणखी व्हिडिओ पाहणार आहात?
हा, आता ह्याचं प्रत्यक्षात फील्डवर वर्क कसं होतं, वर्कआउट कसं केलं जातं त्याच्याबद्दलची माहिती, हा असं जर दाखवलं तर प्रश्नच नाही, प्रश्नच.
म्हणजे प्रत्यक्षात हे पाठीवर कसं घ्यायचं, पाठीवर घेऊन हे आपण व्यवस्थित हँग करून आपण व्यवस्थित बेल्ट लावून, हा इथे ब्रश कटर आपण व्यवस्थित लावून त्याचा कसा व्हिडिओ होणार आहे ते आपण पाहूया.
बरोबर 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 आहे, बरोबर आहे, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
ठीक आहे,
बरोबर. मी सगळ्यांना आव्हान करतो की अं, पर्यावरणाला वाचवून सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. झाडे लावा, झाडे जगवा हा मूलमंत्र तर आपल्याला जपायचाच आहे. आणि अं, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपण नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स मात्र द्यायला विसरू नका, कारण कमेंट्स ह्या खूप महत्त्वाच्या असतात की कमेंट्समध्ये आपल्याला समजतं की कोणाची काय शंका आहे, कोणाला काय विचारायचं आहे, किंवा तुम्ही थेट संपर्क साधू शकता. चोवीस तास शेतकऱ्यांसाठी, शेतकरी बांधवांसाठी साहिल कृषी सेवा केंद्र इफ्तिकार चरफरे एक समीकरण आहे, एक गणित आहे, हे चोवीस तास शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे.
नक्की नक्की.
तुम्ही केव्हाही त्यांना फोन करून विचारू शकता.
सर, तुमचं एक वाक्य मला आवडलं, झाडे लावा झाडे जगवा.
नक्कीच, शंभर टक्के.
सर, अन्न खायचं असेल तर अन्न पिकवा, आणि जर आपण स्वतः अन्न पिकवलं ते विषमुक्त सुद्धा अन्न पिकवू शकतो आपण.
शंभर टक्के, अगदी शंभर टक्के. ती काळाची गरज असणार आहे पुढची, प्रश्नच नाही,
नक्की. आणि कमर्शियल शेती तर होतच आहे, ती करायचीच आहे आपल्याला, पण जर
प्रश्नच प्रश्नच नाही. म्हणजे आपल्याला जगायचं असेल तर अन्नाची गरज आहे आणि अन्न पाहिजे असेल तर ते उगवायची पण आपल्याला गरज आहे आणि ती क्षमता आपल्याकडे आलीच पाहिजे.
गरज आहे उगवायची पण ताकद ठेवायला पाहिजे आपल्याला.
पुढच्या पिढीला सुद्धा मी आव्हान करतो की सुजलाम सुफलाम आपण आपली पृथ्वी करूया.
नक्की.
पुन्हा एकदा सगळ्यांनी शेतीकडे वळा. धन्यवाद.
जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
पुढचे व्हिडिओ पाहूया आपण. आता आपण हे टँक जी आहे ती पाठीवर घेत आहोत ना.
नक्कीच नक्कीच
बघा किती सोप्या पद्धतीने नॅपसॅक ज्या पद्धतीने पंप घेतला जातो त्याच पद्धतीने आता हे स्टार्ट बघा इथे करतील.
नक्कीच. हा.
पंप स्टार्ट झालेला आहे. हे पहा, अगदी दहा ते पंधरा फूट हाईट पर्यंत सुद्धा स्प्रे करू शकतो आपण. अतिशय सुंदर स्प्रे चालू आहे. मिस्ट ब्लोअर ड्रॉप ड्रॉप नाही जाणार याच्यामध्ये, मिस्ट ब्लोअर म्हणून याचा वापर होतोय. हाईट सर
म्हणजे गवतावर पण फवारणी
तणनाशकासाठी पण वापरू शकतो आपण.
तणनाशक.
मल्टीपर्पज आहे, शेतकऱ्यांसाठी खूप मोठा वरदान आहे. कारण मागच्या व्हिडिओ मध्ये आपण पाहिला कमीत कमी पंधरा फुटापर्यंत हाईट वर जातोय याचा स्प्रे. खूप सुंदर स्प्रे चालू आहे. जास्तीत जास्त औषधांचा वापर होणार आहे, ज्यात वापर म्हणजे बचत होणार आहे. अतिशय सुंदर. याने गनची समस्या जी आहे, जे नॅपसॅक गनचे जे नोजल खराब होतात, गन खराब होतो, ती समस्या याच्यामध्ये मायनस आहे.
बरोबर आहे. नक्की.
आणि पाईप सुद्धा, पाईप
हा पाईप पाईप सुद्धा वाचतोय ना. स्प्रे चालू आहे, multipurpose brush cutter cum spray pump. हे पहा, हे बघा, अतिशय सुंदर स्प्रे चालू आहे, जबरदस्त. बघा किती अंतर घेतोय पहा. हे स्प्रे पाहू शकता आपण किती छान पद्धतीने मिस्ट ब्लोअर अशा पद्धतीने स्प्रे केल्यामुळे औषधांची सुद्धा बचत होतो आपली. अतिशय सुंदर स्प्रे चालू आहे, पंप चांगला सपोर्ट करतोय, खूप सुंदर. मशीन एक काम अनेक. आता आपण वेगवेगळे स्प्रे पाहिले, ह्याचे आणखी काय गुण आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. एक ब्लोअरचं पण काम करतोय,
म्हणजे ब्रश कटर एक एक ब्रश कटर
ब्रश कटर एक काम अनेक.
काम आलं.
दाखवा,
म्हणजे पाला पाचोळा वगैरे आपण साफ करू शकतो.
पाला पाचोळा सुद्धा ढकलू शकतो आपण. सर
बेस्ट, परफेक्ट.
किती व्हिडिओ पाहिले आपण?
आपण पहिले तर ब्रश कटरचा अर्थ बघितला, बरोबर, त्याचं ऑपरेटिंग समजा ठीक आहे, ते होणारच आहे, तो ब्रश कटरच आहे.
नक्की
पण त्याच्याच बरोबर फवारणी हा महत्वाचा विषय आपण त्याच्यामध्ये बघितला. जसं आपण आंब्यावर फवारणी केली, त्याच्यानंतर भातावर फवारणी केली, त्यानंतर गवतावर फवारणी केली, म्हणजे ह्या अशा विविध आपण हो, प्रश्नच नाही.
आंब्यावर फवारणी केली, गवतावर केली आणि ब्लोअर ब्लोअरचं काम करतोय. हीच मशीन आपण भात वारवणीसाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकतो.
बरोबर आहे. करू शकतो.
जनरली आपण भात वारवताना जे सुपरा मारतो आणि हात दुखतात आपले आणि त्यासाठी मजूर थोडासा लांब पळायला लागलेला आहे.
बरोबर आहे. मग तिथे सुद्धा
मूळ कारण म्हणजे कष्टाची कामं आजकाल होत नाही, त्यासाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकतो आपण.
छान, बस, जबरदस्त.
बाकी जनरल तुम्हाला कसं वाटलं, इंजन कसं वाटलं?
मल्टीपर्पज म्हणजे जसं नाव जे दिलेलं आहे मल्टीपर्पज ब्रश कटर, ते अर्थातच सार्थक आहे, म्हणजे सार्थ आहे त्याला, म्हणजे ते परफेक्ट आहे. मी तर असं बोलेन की अं, प्रत्येकाने अं, ह्या गोष्टीचा विचार करावा, कारण की आधुनिक तंत्रज्ञानाकडे आपल्याकडे आपल्याला जायलाच पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञानाची साथ असेल तर आपली प्रगती शंभर टक्के होणार आहे.
मशीन एक काम अनेक, मल्टीपर्पज ब्रश कटर विथ फवारणी पंप.
शंभर टक्के, शंभर टक्के मस्त.
जय जवान जय किसान.